प्रांजल जगदीश पाटील. मी इयत्ता आठवी मध्ये शिकत आहे. माझ्या प्रोजेक्टचं नाव मेबॉल.
My name is Vaibhav Pratik Patil. I am teaching in standard 8. My school name is Anand Laxman Chandavarkar Vidyalaya Khanivali and our project name is Meball. Maths project. हा आपला क्वेश्चन आहे a square plus b square आणि हा आपला त्याचा फॉर्म्युला आहे a plus b square minus 2ab. हा आहे 3 cube plus b cube. हा आपला फॉर्म्युला आहे. त्याचा solution a plus b, a square plus a square plus a square minus ab plus b square. आणि हा आपला आहे ए प्लस बी स्क्वेअर. याचा आपला सोल्युशन आहे a square plus 2ab plus b square.
याचा फायदा साधारणतः मॅथ्समध्ये काय विद्यार्थी होऊ शकतो? याच्यावर तुम्हाला या प्रोजेक्टमधून तुम्ही काय ऑब्झर्व करतायत, काय तुम्ही एम सांगू, रिझल्ट सांगू शकता?
ग्रामीण भागातल्या मुलांना एंटरटेनमेंटमधून लवकर शिकायला मिळेल आणि हे त्यांना शिकायला सोपं पडेल, आपल्याला लवकर पाठ होईल हे.
या प्रोजेक्टमुळं?
हां.
म्हणून त्या खास करून त्या पुअर विद्यार्थ्यांसाठी तुम्ही हे केलेलं आहे.
हां.
आणि एंटरटेनमेंटमधून मॅथ्स असंही शिकतायत हे तुम्हाला दाखवून द्यायचं आहे.
हां.
हरे कृष्ण.
हरे कृष्ण.
हरे कृष्ण.